फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी पोलीस उपअधीक्षकांना पत्र लिहून तक्रार केली होती आणि या संदर्भात त्यांनी लिहिलेली दोन पत्र समोर आली आहेत. पोलीस उपअधीक्षकांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी आपल्यावर पोलीस अधिकाऱ्यांकडून दबाव टाकला जात असल्याचं म्हटलंय. आरोपींची वैद्यकीय चाचणी करून फिटनेस सर्टिफिकेट दिलं जातं, मात्र कोणत्याही तपासणीविना किंवा आरोपी अनफिट असला तरी तो फिट असल्याचा रिपोर्ट देण्यासाठी पोलिसांनी दबाव टाकल्याचं त्यांनी या तक्रारीत म्हटलंय. पत्राच्या शेवटी पोलीस उपनिरीक्षक बदनेचंही नाव आहे. तर दुसरं पत्र म्हणजे चौकशी समितीला जबाब आहे. पत्रात एका खासदाराचा उल्लेख आहे. चुकीचं मेडिकल सर्टिफिकेट देण्यासाठी खासदाराचे दोन PA भेटायला आले. त्यांनी फोनवरून खासदारांशी बोलणं करून दिलं. तुम्ही बीडच्या असल्यामुळे आरोपींचे मेडिकल सर्टिफिकेट देत नसल्याची तक्रार पोलिसांनी केल्याचं खासदार म्हणाल्याचं महिला डॉक्टरनं या तक्रारीत म्हटलंय. त्यामुळे बनावट मेडिकल रिपोर्टसाठी दबाव टाकणारा तो खासदार कोण यावरून विविध चर्चा रंगू लागल्या. तर महिला डॉक्टरनं पोलीस उपअधीक्षकाकडे नेमकी काय तक्रार केली होती आपण ते जाणून घेऊयात. फलटण ग्रामीण पोलीसचे माननीय अधिकारी आरोपीला मेडिकल तपासणीला आणतात, त्यावेळी पेशंट म्हणजेच आरोपी फिट नसताना देखील फिट असल्याचा रिपोर्ट द्या असे दबाव वारंवार टाकतात आणि अपशब्द वापरतात. पोलीस निरीक्षक महाडिक यांना फोनद्वारे माहिती दिली असता त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरं दिली. सोबत अधिकाऱ्यांची नावं देते. पोलीस उपनिरीक्षक पाटील सर, सहपोलीस निरीक्षक जयपत्रे सर आणि पोलीस उपनिरीक्षक बदने सर असं त्यांनी या पत्रात म्हटलंय. आता पाहूयात महिला डॉक्टरनं चौकशी समितीला दिलेल्या जबाबात नेमकं काय म्हटलंय. फलटण ग्रामीण पोलीस अधिकारी PSI Badne sir हॉस्पिटलमध्ये येऊन एमर्जन्सी ड्युटीवरच्या खुर्चीवर बसून आम्हाला धमकी देतात. ही बाब अतिशय गंभीर आहे असा जबाब त्यांनी या पत्रात दिलेला आहे. तर याच पत्रात त्यांनी पोलीस आपल्याला हिणवत असल्याचीही तक्रार केली आहे. नेमकं काय म्हटलंय पाहूयात. चौकशी समिती सदस्यांना विनंती आहे की पोलिसांनी मानसिक त्रास देऊ नये. मॅडम, तुमचे बीडचे आरोपी बघा, मॅडम बीडचे लोक कसे गुन्हे करतायत बघा, मॅडम बीडचे मुंडे कसे आहेत या शब्दात हिणवू नये. यातून काही अनुचित प्रकार घडल्यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील. या पत्रात खासदार दबाव टाकत असल्यासंदर्भात महिला डॉक्टरनं नेमकं काय म्हटलं तर ते पाहूयात. माननीय खासदारांचे दोन PA आले, त्यांनी मला फोनवरून खासदार बोलत आहेत असं सांगितलं. फोनवर बोलताना खासदार सरांनी मला विचारणा केली. पोलीस कर्मचाऱ्यांची तक्रार अशी आहे की आम्ही बीडचे असल्यामुळे तुम्ही आरोपींना फिट देत नाही असा पोलिसांचा आरोप आहे. तेव्हा त्यांना असे आरोप चुकीचे आहेत, इथून पुढे असे आरोप होणार नाहीत अशी मी त्यांना हमी दिली असं या महिला डॉक्टरनं पत्रात म्हटलंय.
या डॉक्टरांनी जेव्हा पोलीस अटक करतात आणि मेडिकलला आणतात त्यावेळेला मेडिकलच्या अनुषंगाने काही तक्रारी त्यांच्या डॉक्टरांविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध पोलिसांच्या अशा झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तत्कालीन PI यांनीही या डॉक्टरांविरुद्ध एक तक्रार केली होती, त्यांनी पोलिसांविरुद्ध केली होती. परंतु ॲपरंटली असं वाटते प्रायमाफेशी की या दोन्ही गोष्टींचा संबंध नसावा, परंतु गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दरम्यान महिला डॉक्टरवर खासदाराचा दबाव होता का, या संदर्भात पोलीस तपासात काय समोर आलंय ते पाहूया.
त्यांच्या नातेवाईकांनी असा केला आहे, खासदारांचे PA त्यांना फोन करायचे आणि खासदार त्याच्यावरून बोलायचे. कोणते खासदार हे त्यांनी सांगितलं नाही. मात्र आपला तपास त्या बाजूने सुद्धा होईल का की दबाव असा त्या डॉक्टरांच्यावर असायचा का?
नाही का ना, आत्महत्या, हे बघा, आत्महत्या करण्यात आलेली आहे. पहिली गोष्ट, एक अननॅचरल डेथ झालेली आहे. अननॅचरल डेथ ॲपरंटली आत्महत्या आहे, ती आत्महत्याच आहे का हा तपास शेवटी सिद्ध करायला लागणार ना तपासात की आत्महत्याच आहे. आणि त्याच्यानंतर आत्महत्येचं कारण काय, आत्महत्येचं कारण असताना महिलेने काय लिहिलं आहे, कोणाला आधी काय बोललेलं आहे, ह्या सगळ्याचा तपास होणार आणि त्याच्या अन्वये ती आत्महत्या आहे, त्याचं कारण काय, या सगळ्याचा तपास होणार.
डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणाची SIT चौकशी करा, दोषींवर कडक कारवाई करण्याची धनंजय मुंडे यांनी मागणी केलेली आहे. फलटण इथे रुग्णसेवेत असलेल्या आणि मूळच्या बीडमधील महिला डॉक्टर यांच्याबाबत घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेतील दोषींना कठोर शासन व्हावं, तसंच ती बीडची आहे म्हणून तिनं केलेल्या तक्रारी वरिष्ठांनी डावलल्या असतील तर हे गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची SIT नेमून चौकशी करण्यात यावी अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे.